नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आरतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
किती? 19 पिशवी आहे. बोला बी कांदे पलट. 420 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 450, 60, 70, 80, 90, पुढे 500 रुपये. ए झाले 500 रुपये MT, 50 रुपये किलो. हे किती?
एक एक वाले कोणी?
एक पिशवी 5 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 450 रुपये. साईज करा कांद्याची माऊली. हो माऊली, तुम्ही लय दिवसांनी आले आज.
याच्यापेक्षा काय साईज करा, काय करावं?
वाईट साईज नाही का? ही अशी साईज पण कमीत कमी. 460 रुपये डी मार्क.